आणि आता बातमी आहे डोंबिवलीतून. Dombivali जो स्फोट झाला त्यात 13 जणांचा जीव गेलेला आहे. दुर्घटना घडली त्याच्यात 13 जणांनी आपला जीव गमावलाय. तर आरोपी मलयला 29 मे पर्यंत Police कोठडी सुनावण्यात आलेली आहे. तर डोंबिवलीत गुरुवारी स्फोट झाला आणि या स्फोटात 13 जणांनी आपला जीव गमावलेला आहे. त्यानंतर आता आरोपी मलयला न्यायालयात हजर केलं गेलं आणि त्याला 29 मे पर्यंत Police कोठडी सुनावली आहे. डोंबिवलीची घटना घडून 3 दिवस उलटले, अद्यापही बचाव कार्य सुरू आहे. मात्र अद्यापही राकेश राजपूत या कर्मचाऱ्याचा कोणताही पता नाहीये. आता त्याची पत्नी रीता राजपूत न्यायाची अपेक्षा करतेय. येथील परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी, पाहूयात.
डोंबिवलीमध्ये झालेल्या या रिॲक्टरच्या घटनेनुसार आता केमिकल फॅक्टरीमध्ये ह्या ज्या घटना घडलेल्या आहेत, आसपासच्या ज्या कंपन्या आहेत त्यांना सुद्धा आगी लागल्या होत्या, त्यामध्ये सुद्धा बरंच नुकसान झालेलं आहे. जीवितहानी मोठ्या प्रमाणात झालेली आहे, परंतु प्रशासन जो योग्य आकडा आहे तो देत नाही असंही नागरिकांचं म्हणणं आहे. आतापर्यंत 13 मृत्यू झालेले आहेत, 64 जखमी आहेत. आता राकेश राजपूत नावाचं एक कुटुंब इथे आलेले आहेत. राकेश राजपूत हे कामावर आले होते 3 दिवसापूर्वी, परंतु अद्याप त्यांचा पत्ता लागलेला नाही. त्याची पत्नी, त्यांची वहिनी हे शोध घेत आहेत. नेमके ते कुठे आहेत, त्यांचं काय झालं याच्याबद्दल त्यांना माहिती मिळत नाहीये. ते रुग्णालयात सुद्धा गेले. क्या काय की आप गए थे अंदर या फिर कहाँ कहाँ आपने जानकारी की?
सब जगह जाके हॉस्पिटल में बोला गया तो हॉस्पिटल में गया, फोन आया, सब में गया, कहीं नहीं मिल रहे हैं। अभी यहाँ कंपनी में ढूंढने के लिए बोला गया तो बोला रुको रुको, कब तक रुको, 3 दिन हो गया ना पता है। ढूंढना चाहिए ना, रुकने से कुछ नहीं होता है, ढूंढना चाहिए, मिलना चाहिए मेरा पति, क्यों नहीं ढूंढना जा रहा है। सेठ से बात किया तो सेठ क्या बोलता है, मेरा कंपनी जल गया, मैं रो रहा, मैं क्या करूं, अब मेरा पति चला गया, लाके देगा वो? हाँ, आप लोग बताइए, मेरा पति चाहिए, मेरे बच्चे लोग को इंसाफ चाहिए।
क्या कहेंगे, यही बोल रहे हैं ना कि उनको ढूंढा जाए, किधर भी मिल नहीं रहे हैं। 4-4 5-5 बार हॉस्पिटल जाके आए, कौन से भी हॉस्पिटल छोड़ा नहीं है, अभी कोई पता नहीं लग रहा है। जिधर से भी फोन आ रहा है उधर जाके देख रहे तो नहीं उनका पता चल रहा है।
भयानक वास्तविकता आहे ती कायम निर्माण इथं झालेली आहे आणि लोकांचे, नागरिकांचे ज्या घटनेमध्ये त्यांचा मृत्यू झाला आहे किंवा त्या घटनेमध्ये ते अडकलेले आहेत, नेमकं त्यांचं काय झालंय हे आतापर्यंत कोणी व्यवस्थित सांगू शकत नाही आणि यामुळे लोकांचा जो संभ्रम आहे हा तो वाढत चाललेला आहे आणि नातेवाईकांची गर्दी इथे कंपनीच्या बाहेर आपल्याला पाहताना दिसते. किशोर पगारे, Jai Maharashtra news, Dombivli.